नमस्कार बाळांनो, बरोबर बोर्ड परीक्षेला तीन महिने राहिलेले आहेत आणि आता तीन महिन्याचं आपण टार्गेट काय ठेवायला पाहिजे आणि प्रिपरेशनची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. ऍक्च्युली पूर्ण वर्षभर जे विद्यार्थी अभ्यास करत आले त्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी सोप्या झालेल्या आहेत आणि ज्यांनी वर्षभर अभ्यास केला नाही ना आता त्यांना जागण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे हे झोपेत असतील असं समजू आपण, कारण वर्षभर फुल टाइमपास केला असेल. आता लास्ट पिरियड आलाय, त्यांनी आता काय म्हणायचं की मी शांत बसलेलो, एनर्जी साठवत होतो आणि आता मी फुल स्पीडनं नाही डबल स्पीडनं पळणार आहे. म्हणजे अभ्यास करणाऱ्यांसाठी गोष्टी सोप्या झाल्यात, केला नाही त्यांनी बाबा आता पूर्ण एनर्जीनं उठायचं आणि मागं लागायचं. का माहितीये का, हे तीन एक महिने आहेत बोर्डसाठी, इथं जितका चांगला अभ्यास कराल तितका पुढे तुम्हाला CET ला फायदा होणार आहे. असं होणार नाहीये की डायरेक्ट बोर्ड नंतर CET अभ्यास चालू करतो आणि खूप चांगला स्कोअर पाडतो, होत नाहीये. आणि CETच्या स्कोअरवर पुढे चांगले मार्क्स पाहिजे आहेत, कारण का चांगलं कॉलेज मिळालं तर चांगलं प्लेसमेंट आहे. म्हणजे मागचे अकरा साडे अकरा वर्ष तुम्ही जो का अभ्यास केला ना तो सगळा अभ्यास आता तीन महिन्यामध्ये तुम्ही त्याचा फायदा घ्या त्या अभ्यासाचा, आणि इथं तीन महिने चांगले करून पुढच्या CETच्या परीक्षेसाठी तयार व्हायचं आहे. मग आता तुम्ही म्हणणार अरे बाबा आता आम्ही अभ्यासच वर्षभर केला नव्हता, आता होईल का? बिंदास्त होतोय, कारण मी तेच म्हणलं ना, तुम्ही निवांत बसलेला, आता डबल एनर्जीनं पळायचं. आणि ज्यांनी अभ्यास केलाय त्यांच्यासाठी काही टेक्निक सांगतो जेणेकरून CET साठी बाबा त्याचा फायदा होईल. कारण या वर्षीची CET दोन वेळा होणार की नाही होणार अजून त्याच्यावरती क्वेश्चन मार्क्स आहेत. आपण असं समजून जाऊ की होईल दोन वेळा, पण त्यांच्यामध्ये किती गॅप असणार, पंधरा दिवसांचा असणार, महिन्याचा असणार का दीड महिन्यांचा असणार, ह्या सगळ्या गोष्टी अजून क्लिअर नाही आहेत. मग त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येणार आहेत CET साठी, कारण विद्यार्थी गोंधळलेले असतील आणि बोर्ड नंतर वेळ मिळणार नाही अभ्यास करण्यासाठी. सो आपण हा विचार करून सगळा कन्सिडर करू आणि आता प्लॅन काय बनवायचा मी ते सांगतो. ठीक आहे, आता बरेच विद्यार्थी ना पहिल्यांदा व्हिडिओ बघतात किंवा बरीच लोक मॅक्सिमम मापाडी संघटना काही असते, जशी विद्यार्थ्यांना अभ्यास करताना म्हणत असतात ना की तुझं काय होणार नाही बाबा, तू काय झोपा काढलायस, तुझं काय होत नसतं, तू आयुष्यात काय करणार नाही, तसं आम्हाला पण बोलणारी लोक आहेत आज. त्यासाठी मी क्वालिफिकेशन देतोय, पहिले काही व्हिडिओज असतील क्वालिफिकेशन देतो आणि त्याच्यामध्ये बोलू. माझा एमटेक झालंय थर्मल, बी मेकॅनिकल आहे, दहा वेळा गेट एक्झाम काय असते तुम्ही engineering च्या विद्यार्थ्यांना किंवा बीएससी एमएससीच्या विद्यार्थ्यांना विचारा. मग N I T, V J T I Mumbai, Walchand अशा कॉलेजांमध्ये माझं ऍडमिशन झालं होतं. I I T काय मिळाली नाही कारण तेवढे मार्क्स नव्हते. क्लिअर बोलायला काय फॅक्ट आहे, पण ही भारतातली महाराष्ट्रातली टॉप कॉलेजेस आहेत. ओके, आता आपण की पहिला पॉईंट काय आहे की बोर्ड एक्झाम आहे. बोर्ड एक्झाम दोन गोष्टींमध्ये डिवाइड करायचे आपण, एक मेन सब्जेक्ट आणि दुसरे अदर सब्जेक्ट्स. आता मेन सब्जेक्ट्स म्हणजे काय, तुम्ही pcm बी हे दोन सब्जेक्ट्स, सो दोन सब्जेक्ट्स आहे maths बायो लास्ट वाले.
चार मेन सब्जेक्ट्स आहेत, पण बऱ्यापैकी विद्यार्थी आपले काय दोन ग्रुपचे नसतात, खूपच कमी असे विद्यार्थी असतात की ज्यांनी दोन्ही ग्रुप ठेवलेले आहेत. मग त्यांच्यासाठी आपण पहिला स्ट्रॅटेजी पाहूया की आपले मेन सब्जेक्ट जे येतात कुठले, physics आहे, केमिस्ट्री आहे, maths आहे आणि बायो, हे तीन वाले असतील किंवा physics, केमिस्ट्री आणि बायो वाले असतील, याच्यावरती मॅक्सिमम बाळांनो फोकस करा पहिला. का? कारण CET ला जायचं झालं तर हाच ग्रुप घेऊन जायचं आहे आपल्याला, म्हणजे pcm और pcb दोन्ही ग्रुपवाल्यांची थोडीशी स्ट्रॅटेजी वेगळी असेल बोर्डसाठी, कारण बोर्डच्या टाइम टेबलनुसार काय प्रिपरेशन करायचं याचा व्हिडिओ मी नंतर बनवतोय. मग ह्याच्यावरती फोकस करा. काही विद्यार्थी काय करतात, मराठीचा पण तेवढाच अभ्यास करणार, इंग्लिशचा पण तेवढाच करणार, जॉग्राफीचा पण करणार, काही विद्यार्थ्यांचा आयटीचा पण तेवढाच करणार. बाळांनो त्याचा अभ्यास करू नका असं नाहीये, पण मेन फोकस इकडे द्या जेणेकरून CET ला चांगला स्कोर होईल. समजतंय? आता म्हणणार हे का बाबा, कारण आता जर तुम्ही नोट्स बनवल्या आणि फॉर्म्युले बनवले आणि त्या पद्धतीने जर अभ्यास केला तर CET च्या वेळी ते फायद्याचं ठरतंय. नाहीतर बोर्डचा अभ्यास नुसता रट्टा मारत आपण जर गेलो तर CET ला परत मोठा त्रास होणार आणि मग बोर्डला चांगले स्कोर येऊन पण फायदा होत नाही CETच्या, कारण ऍडमिशन कशावर आहेत, CETच्या स्कोरवर आहेत. बोर्डसाठी मिनिमम क्रायटेरिया आहे, हे पण सांगतो की बाबा मिनिमम किती पाहिजेत बोर्डला, ते आपण सगळ्या गोष्टी पाहू की मिनिमम सत्तर टक्के पाहिजेत, पासष्ट पाहिजेत, म्हणजे sixty five percent, sixty percent, सिक्स्टीच्या खाली काही झालं यायचं नाही कोणी, कारण जर सिक्स्टीच्या खाली आला मॅक्सिमम कंपन्या तुम्हाला अलाव करणार नाही आहेत प्लेसमेंटसाठी. म्हणजे तुम्ही मेडिकलला जाणार असाल, आता मेडिकल म्हणा सर आम्ही डॉक्टर होणार असेल तर कशाला प्लेसमेंट, तो एक गोष्ट सोडा, पण मेडिकलचे पण काही पुढे जाऊन क्रायटेरिया असतात पीजीला वगैरे बऱ्याच ठिकाणी. पण आता समजा pharmacy ला चाललाय, engineering ला चाललाय, तर तिथं येणाऱ्या कंपन्यांना साठ टक्के, पासष्ट टक्के, सत्तर टक्के, sixty, sixty five, seventy percent. काही कंपन्या असतात की त्या अजून त्याच्या पुढे जातात, पण मिनिमम सिक्स्टी फाय पाडा, ते सांगतोय. अदर सब्जेक्टची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, अदर मध्ये पहिलाच आपला येतो इंग्लिश. ठीक आहे, इंग्लिशचं काय करायचं आहे, इंग्लिश थोडे एक दोन दिवसामध्ये वाचा, तुम्हाला काय आवडतं बघा. आता ह्या सब्जेक्टचे डिटेल्स व्हिडिओ मी प्रत्येक सब्जेक्टचा बनवतोयच, पण आपण इथं थोडंसं एक दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवतो की करायचं काय ह्याच्यासाठी. इंग्लिशचे एक दोन तीन दिवस घ्या, वाचा, ऑनलाईन लेक्चर बघायचे आहेत बघा, जे करायचंय ते करा. आणि एकदा का इंग्लिश कळाला तुम्हाला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे, मग तुम्ही इंग्लिश थोडंसं साईडला ठेवा, एखादा नोट्स आणून ठेवल्यात त्या घ्या, ठेवून घ्या, वाचून घ्या, आणि then next बोर्डच्या पेपरवेळी थोडंसं विचार करता येईल किंवा जानेवारीच्या मध्ये किंवा सुरुवातीला ह्या गोष्टींचा विचार करता येईल. त्यामुळे इंग्लिश थोडंसं दोन तीन दिवस सध्या वाचून घ्या. ठीक आहे. दुसरा सब्जेक्ट असेल काही मुलांचा मराठी असेल, हिंदी थोडासा कमी असतो याला, और I T असतो, और काही मुलांचा इलेक्ट्रॉनिक्स असेल, काही मुलांचा सी एस असेल, पण मॅक्सिमम मुलं कुठं असतात? I T ला असतात किंवा काही भागांमध्ये मराठीला पण असतात. पण मी हे तीन विषय सुरुवातीला सांगितलं होतं की ठेवत चला, फायद्याचे असतात. त्यातल्या त्यात I टीचा सब्जेक्ट खूप सोपा आहे, चांगले मार्क्स मिळतात. त्यांनी समजा इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर सायन्स आहे, थोडासा करून घ्या, कारण हे टफ जातात कम्पॅरेटिव्हली. सीएस प्रोग्रामिंग आहे, तेवढं स्कोअर करायला चांगला करायचा असेल थोडासा अभ्यास करावा लागेल. याचे पण एक दोन दिवस करून घ्या पहिला, कारण काय फील यायला पाहिजे माहितीये का, हे सब्जेक्ट जरी सोपे वाटत असतील तर आपण केलेच नाही, डायरेक्ट बोर्डच्या पेपरला जर चाललो तर पर्सेंटेज खाली येणार आहे. मी बऱ्याच विद्यार्थ्यांचे पाहतो, कारण जे डबल चा क्रायटेरिया तुम्हाला सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट आहेच. म्हणजे तुम्ही एनआयटी I I टीचे जे फॉर्म भरणार असाल ऍडमिशनला, जे डबल मेन्स असेल, ऍडव्हान्स असेल, तर तिथं बोर्डचा क्रायटेरिया सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट आहे. तो क्लिअर करण्यासाठी हे सब्जेक्ट गरजेचे आहेत. ठीक आहे, त्यामुळं थोडेसे हे सब्जेक्ट पण करून घ्या. आणि लास्ट थर्ड सब्जेक्ट काही मुलांचा असतो जॉग्राफी. आता तुम्ही म्हणणार जॉग्राफी कुणाचा असणार आहे? जे विद्यार्थी डबल ग्रुपवाले नाही आहेत, म्हणजे ज्यांनी maths किंवा बायो ठेवलेला आहे ते जॉग्राफी देतात. मग काही विद्यार्थी जॉग्राफी इंग्लिशमध्ये देतात, इंग्लिश मीडियम वाले, किंवा ज्यांना बाबा मराठीत द्यायचं ते मराठी. हाही स्कोरिंग विषय आहे, कारण इथं दहा ते बारा दिवस सुट्टी आहे बघा शेवटी. ठीक आहे, म्हणजे हे तीन विषय आहेत ना ह्यातले कुठले पण तुमचे, ते इझी जाणार आहेत. मग त्यामुळे याचा लोड घ्यायचा नाही, एक दोन दिवस करा, एक दोन दिवस करून घ्या. कुठलं पुस्तक वापरायचं, गाईड वापरायचं की काय वापरायचं हे तुम्ही एकदा ठरवा आणि त्या नोट्स वगैरे कलेक्ट करा, दोन तीन चॅप्टर वाचा, ठेवून घ्या. नंतर हळूहळू त्या गोष्टींचं आपण त्याच्यावर डिस्कस पण करू, ह्या सब्जेक्टचं काय करायचं आणि तुम्ही प्रिपरेशन पण करू शकता. आता मेन पॉईंट आहे की इकडं ह्याचा अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. मॅक्सिमम वेळ इथंच द्यायचा, कारण सगळ्यात मोठा त्रास देतो विद्यार्थ्यांना हा हा विलनच आहे प्रत्येकाच्या लाईफ मधला. म्हणणार ओ सर विलन नाही, सब्जेक्ट मस्त आहे, सब्जेक्ट मस्त आहे रे, माझा आवडता सब्जेक्ट आहे, मी शिकवणार आहे. ह्याचे वन शॉट सिरीज मी केलेले आहे, निम्मे चॅप्टर रेकॉर्ड झाले, निम्मे करतोय, देतोय तुम्हाला निवांत मध्ये सगळे. अकरावीचा सब्जेक्ट पण अकरावी CET ला पण लागणार आहेत ना, अकरावीचे चॅप्टर्स देतोय physics चे, बारावीचा सगळा देतोय, त्यामुळे लोड घेऊ नका. आता इथनं पुढे कंटिन्युअस लेक्चर येतील आपले. ह्याचा अनालिसिस केमिस्ट्री कम्पॅरेटिव्हली सोपा जाणार, maths बोर्डचा सोपा जातोय, पण CET ला त्रास देतोय. कारण मागच्या वर्षीचा जो काय डेटा आहे माझ्याकडे पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांना CET ला पडलेले, मॅक्सिमम विद्यार्थी म्हणतात सर इथं त्रास दिलाय maths. कारण maths सोपा जरी बोर्डचा असला कम्पॅरेटिव्हला CET ला क्वेश्चन जे यायला लागलेत मागचे काही, तर ते जेडब्ल्यू चे क्वेश्चन्स येतात, जेडब्ल्यू मेन्सचे. दोन हजार तेवीस चोवीस पंचवीसशे पेपर बघा, टू तेवीसशे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचे जर पेपर काढले maths चे, खूप घाणेरडे पेपर आले. ठीक आहे, बायो सोपा जातो, बायो काय CET ला त्रास देणार नाहीये आणि बोर्डला पण देणार नाहीये. पण त्रास देणार नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही अभ्यास सोडून द्यावा, अभ्यास करा. मग ह्याच्या स्ट्रॅटेजीसाठी प्रत्येकाचे मी व्हिडिओ बनवतो. मग आपण स्ट्रॅटेजी बनवायची कशी आहे, मेन सब्जेक्ट आणि अदर सब्जेक्ट ह्यांच्यानुसार तुम्ही द्या. जेवढा वेळ ह्यांना देताय तेवढा वेळ असा नका ह्यांना पण द्या. म्हणजे physics केमिस्ट्रीचे आठवडाभर अभ्यास करायला लागलाय तेवढाच आठवडाभर maths, सॉरी इंग्लिश, मराठी वगैरे घेऊन बसलाय, नाही, थोडासा वेळ इकडे कमी द्या. ओके, then आता हे मिनिमम रिक्वायर्ड मार्क्स सांगितलं ना मी, काही झालं बाळांनो सिक्स्टी फाय पर्सेंटेजच्या खाली यायचं नाही, काय व्हायचं ते होऊ द्या. आता जे डब्ल्यू मेन्सला वगैरे तर सोडा, त्यांचा क्रायटेरिया आहेच, सेव्हन्टी फाय पर्सेंटेज पाहिजेतच बारावीला. पंच्याहत्तर टक्के नसले बारावीमध्ये तर तुम्ही N I T I T मध्ये ऍडमिशन घेऊ नाही शकत. हे क्लिअर करून घ्या पहिला, आणि then आपण पुढे जाणार की ऍडमिशन मिळणार की नाही मिळणार, जे डब्ल्यू ठरवणार. म्हणजे पहिला फोकस सेव्हन्टी फाईव्ह आणि सगळ्यात खाली यायचं झालं की बाबा नाही पडत आहेत तर मग इकडं तरी यायचं. आता बरेच मी विद्यार्थी पाहतोय की ज्यांचे बाबा जे डब्ल्यू मध्ये ninety seven, ninety eight, ninety nine percent आल्यात, पण त्यांना बोर्डमध्ये सेव्हन्टी फाईव्ह पडले नाहीत, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना तिथे ऍडमिशन घेता आलं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी गॅप टाकले, बाबा ड्रॉप घेतले, कशासाठी? जे डब्ल्यूचा क्रायटेरिया फुलफिल झाला नाही बोर्डचा. आणि तुम्ही मग हे सिक्स्टी फाय काय सांगायला बाबा तू, सिक्स्टी फाय पर्सेंट कशासाठी? Campus placement. जर तुम्हाला CET ला चांगले पडतायत स्कोर आणि चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं तर तिथं ज्या पंधरा लाख वीस लाख ज्या मोठ्या कंपन्या येतात तो क्रायटेरिया हा सांगतात. आज पाहतोय मी जे कॉलेज engineering कॉलेज असतील किंवा pharmacy कॉलेजचे टीपीओज आहेत त्यांचे जे डिस्कशन करायला लागलो तर सर म्हणतात, ते सरळ सांगतात की सर आता तर तुम्ही सेव्हन्टी पर्सेंट सांगा, सेव्हन्टीला ह्या वर्षी खूप कंपन्या आल्या, पण मी सांगतो की बाबा सिक्स्टी फाय चांगलं कुठले सेव्हन्टी फाय, त्याच्यानंतर सेव्हन्टी आणि सिक्स्टी फाय. ज्या कंपन्या ऍव्हरेज येतात तीन चार लाखाच्या पॅकेज त्या पण बाळांनो साठ टक्के ठेवायला लागले, सिक्स्टी पर्सेंट क्रायटेरिया ठेवायला लागले. सिक्स्टीच्या खाली प्रॉब्लेम आहेत मग ज्यांचे पॅकेजेस काय पंधरा हजार महिन्याला वीस हजार असे काय पण टाइमपासचा जॉब आहे तो तिथं मग क्रायटेरिया नाही, पन्नास पंचावन्न काय पण नाही तर कोण पण आणि बसा, कारण पंधरा वीस हजारला मुंबईत वगैरे जॉब कोण करणार आहे, हा एक लॉजिकल आहे. त्यामुळे मिनिमम क्रायटेरिया आहे हे पहिला फोकस ठेवा. जे विद्यार्थी बोर्डचा अभ्यास करत नाहीत ते मिनिमम क्रायटेरिया सोडतात आणि त्या विद्यार्थ्यांना त्रास होतो नंतर पुढे जाऊन. सो तुम्ही त्या गोष्टी करू नका आणि तो तर टाइमपास करणे टाळा की बाबा कितीही बोर्डला पडले तरी चालतात, हे सोडा आणि ह्याच्यावरती फोकस करा. Clear? Safe condition seventy five प्लसचे. Next, आता अभ्यास करायचा कसा हा प्रश्न आहे. तुम्ही म्हणणार की बाबा हे तर सांगितलंस किती मार्क्स पाडायला पाहिजे, फोकस कशावर करायला पाहिजे, पण अभ्यास कसा? ठीक आहे, इथं बघू अभ्यासाचा हा पॉइंट. ओके, थोडस सरक बाबा, हा पहिलं मेन सब्जेक्ट्सच्या तुमच्याकडे काय नोट्स असतील, तुम्ही कोचिंग लावला असेल किंवा तुम्ही गाईड घेतला असेल किंवा कुठल्या तरी ट्युशनच्या नोट्स असतील, जे काय ज्या वाचणार आहात त्याच आता शेवटपर्यंत वाचायच्या. कुठल्याही पद्धतीत त्या नोट्स कॉम्प्रोमाइज नाही करायच्या. का करायच्या नाहीत? समजा तुम्ही एक चॅप्टर घेतला physics चा रोटेशनल डायनामिक्स पहिला वाचला आज चांगल्या बऱ्यापैकी तुम्हाला समजला, काही क्वेश्चन्स पण सोडवले, आणि पंधरा दिवसांनी कोणतरी येतंय, हे ह्या मार्केटला लय चांगल्या त्या सरांच्या नोट्स आल्या ते वाचते तुम्ही, मग तुम्ही ते वाचायला जाताय, त्याच दोन तीन दिवस वाचतात. परत एक्झामच्या आधी ते युट्यूबवर, हो ते युट्यूबनं पेपर लीकचा व्हिडिओ, तो तर सगळा फ्रॉडच असतोय, टाइमपास असतोय की पेपर लीक होणार. पेपर लीक वगैरे काही होत नाही, काहीतरी इम्पॉर्टंट क्वेश्चन शंभर भर देतात, मी पण देणार तुम्हाला नंतर, पण ते काही लीक वगैरे नाही. तुम्ही मुलं काय म्हणतात पेपर लीक होतोय, ते सर युट्यूबवर येऊन लीक लीक करतात. बानो सगळं बकवास आहे ते. त्या पेपर लीकच्या नादात तुम्ही म्हणताय शेवटी पेपर मिळणारच आहे, ते क्वेश्चन मी घेतो आणि पेपरला जातो. पेपर लीकचा व्हिडिओ बनवतात विद्यार्थी, हजारो व्हिडिओ ते काय लाखो विद्यार्थी बघतात, पेपर संपायच्या आत तो व्हिडिओ डिलीट मारतात ते. का झाले की त्यांचं काम आधीच. बरेच लोक किंवा शंभर क्वेश्चन दिलेले परत येऊन सांगणार बघा माझे त्यातले दहा क्वेश्चन आले. बाळांनो शंभर क्वेश्चन दिल्यानंतर दहा कुणाचे पण येतील, तुम्ही पण शंभर टिक मार्क करा. शंभर क्वेश्चन काय पाच दहा चॅप्टर टिक मार्क केला तुम्ही सगळंच येणारच ना. असं काय पेपर लीक वगैरे होत नाहीत. हे मागच्या दोन एक वर्षात मी पाहायला लागलोय, खूप चुकीचं आहे. अभ्यास व्यवस्थित प्रामाणिकपणे करा. शेवटी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स म्हणून देऊ देत, त्याला काही हरकत नाही, पण पेपर लीक होतोय असं मुलांच्या डोक्यात बसतं आणि मग ते अभ्यास करत नाहीत आणि पेपरच्या आदल्या रात्री विचार करतात पेपर लीक झाला का, क्वेश्चन आले का, ह्या नादात पेपरला गणतात जाऊन. सो ज्या नोट्स वापरणार आहे ना त्या वाप-, एकच वापरायच्या. तुम्ही कुठल्या पण वाचा, कुणाच्या पण घ्या, कुठल्याही सरांच्या घ्या, गाईड घ्या, जे कळतंय ते वाचा. हे का सांगालोय, जर का तुम्ही नोट्स बदलल्या तर नवीन नोट्स घेतल्यानंतर ना त्याची लँग्वेज, ती लिहिण्याची पद्धत, समजावून सांगण्याची पद्धत जी लिहिलेली आहे ना त्याच्यामध्ये त्याची ते तुम्हाला समजून घ्यायला वेळ लागतोय. आणि तुम्ही नुसत्या नोट्स बदलत राहिला तर लक्षात तुम्हाला काही राहत नाही आहे, खूप प्रॉब्लेम येणार. आता त्याचा एक बिंदास एक सॉरी सिम्पल एक्झाम्पल देतो तुम्हाला. काय, तुम्ही डोळे झाकला ना आता तर तुमच्या घरात टीव्ही कुठं आहे, हॉल असेल समजा, हॉल भिंतीवरती तुम्ही काहीतरी पोस्टर लावले असतील, कोणते तरी फोटो लावले असतील, हे इथं बसून कुठेही गेला जगात तुम्हाला तरी तुम्हाला ते आठवतं का? तुम्ही ते नेहमी नेहमी बघायला लागलाय ना. डोळे झाका इथं तुम्हाला सगळं घरातलं दिसतात गोष्टी, का तुम्ही रोज त्या पाहताय. मग हे नोट्सचं पण अभ्यास करण्याची पद्धत तीच असते. ते नोट्स तुम्ही कंटिन्युअस रिव्हिजन केल्यानंतर ना त्याच्यामध्ये काय लिहिलंय, कुठं आहे, हे सगळं असते. समजा तुम्ही काहीतरी आईस्क्रीम खात ते वाचत होता आणि आईस्क्रीम थोडंसं पडलं, डाग पडला, तर तो फॉर्म्युला, ती फिगर तुम्हाला आयुष्यभर आठवत राहील की मी आईस्क्रीम खाताना त्याच्यावर पडलेला आणि ती फिगर ही होती आणि त्या फिगर अशा अशा पद्धतीचा आहे. हे का सारखं बघितल्यामुळे झालं. तुम्ही नोट्स बदलल्या सारखं प्रत्येक वेळा, मग अवघड होतंय, मग केलेला अभ्यास वाया जाणार आणि नुकसान होणार. त्याच्यानंतर नोट्स आणि फॉर्म्युले बनवायचेच आहेत.
शॉर्ट नोट्स बनवा, फॉर्म्युले. शॉर्ट नोट्स मी ऑलरेडी मोबाईल ऍप मध्ये दिलेले आहेत बघा, फॉर्म्युले पण सगळे दिलेले आहेत बोर्डचे. कशासाठी सांगतोय, हे आता बनवलं ना CET ला फायद्याचं ठरणार. आता एक्झाम्पल physics, physics चे काय forty to forty five न्यूमरिकल्सच येतात, पन्नास क्वेश्चन आहेत त्यातले forty to forty five numericals. मग ते न्यूमरिकल्स काढणार कुठं? शॉर्ट नोट्स आणि फॉर्म्युल्यांची गरज आहे. ते जर तुम्ही आता बनवला किंवा मी ऑलरेडी बनवून ठेवलंय ते केला तर CET ला ते फायद्याचं ठरणार, नाही तर CET ला त्रास होईल. बोर्डचे पीवायक्यू chapterwise करा, का की तुम्ही केलेला अभ्यास बरोबर आहे की नाही हे कळणार कसं तुम्हाला? कारण तुम्ही वाचलाय ना चॅप्टर, चॅप्टर वाचला, सगळं व्यवस्थित केलं आणि परत काय म्हणायला लागलाय की झालाय चॅप्टर, आता मी नंतर बघतो. पण ज्यावेळी तुम्ही पीवायक्यू सोडवाल, पीवायक्यू प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स म्हणजे मागच्या पाच एक वर्षातले जे बोर्डला पडलेले क्वेश्चन्स आहेत ना, ते जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला लगेच कळेल ना, हा हे प्रश्न मला सुटतात, मला हे सुटत नाही आहेत, मग हा चॅप्टर मला जरा टफ चाललाय, मी अभ्यास करून पण त्याचे मला प्रश्न सुटत नाही आहेत. ह्या गोष्टी कधी कळणार? जुने क्वेश्चन पेपर पाहिल्यानंतर. आता हे जुने क्वेश्चन पेपर बाळांनो मी तुम्हाला ऑलरेडी मोबाईल ऍप मध्ये दिलेला आहे. मोबाईल ऍप आणि Telegram sorry Telegram channel, WhatsApp channel, सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. या टेलिग्राम चॅनल तर टाकतोच मी, व्हॉट्सअप चॅनलला तर नेहमी अपडेट राहतात. मोबाईल ऍपवरचा सगळा डेटा फ्री आहे. कुठं तुम्हाला एक रुपये अकरा रुपये सांगेल ते पण पे करायचे नाही आहे. तिथं फक्त आतमध्ये क्लिक करा, तुम्हाला सगळं फ्री मिळतंय. तिथं CET च्या टेस्ट दोनशे पेक्षा जास्ती, CET चे पीवायक्यू मिळतील. आता बोर्डचे पीवायक्यू chapterwise physics चे आहेत, मॅथमॅटिक्सचे आहेत, फॉर्म्युला आहेत, शॉर्ट नोट्स आहेत, सगळं फ्री ठेवलंय. हे गेले मी तीन चार वर्ष देतोयच देतोय, वापर करून घ्या कारण गरजेचं आहे. आणि then राहिलं रिव्हिजन. काय प्रॉब्लेम येतो माहिती आहे का विद्यार्थ्यांचा? अभ्यास केला, पीवायक्यू सोडवले, नोट्स काढले, फॉर्म्युले केले, पण ते रिव्हिजन करत नाहीत. मग समजा तुम्ही आज जर चॅप्टर केला एखादा आणि बोर्डच्या पेपरला चाललाय, बोर्डच्या पेपरच्या आधी दोन दिवस जर परत तो चॅप्टर घेतला तर कसा आठवणार हो? तीन एक महिन्याने आठवेल का आपल्याला? नाही आठवणार. मग ते आपलं विसरतंय. मग ते विसरू नये त्याच्यासाठी आपल्याला पंधरा दिवसातून दहा दिवसातून एखाद्या वेळी त्याची रिव्हिजन करावी लागते. मग ते पंधरा मिनिटं करा, अर्धा तास करा, कसं करायचं करा. रिव्हिजनसाठी काय नोट्स असतात, शॉर्ट नोट्स, फॉर्म्युले आहेत, अंडरलाईन वगैरे करून ठेवलाय तर ती रिव्हिजन झाली. आणि डिटेलमध्ये वाचायचं असेल तर तुम्ही परत मेन नोट्स काढा तुमच्या मेन सब्जेक्टच्या जे काय आणि ते करा. हा जर पॅटर्न तुम्ही फॉलो केला कुठंही चुकणार नाही आणि मिनिमम सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट पडतीलच पडतील. मग ते सेव्हन्टी फाईव्ह टू नाईन्टी पण जातात जर विद्यार्थी खरोखर प्रामाणिकपणे अभ्यास करायला लागले. आणि मी सांगतो आत्ता जरी अभ्यास केला तरी तुम्ही सेव्हन्टी फाईव्ह इझिली क्रॉस करू शकता. ह्या गोष्टी फॉलो करा. तुम्हाला ज्या पद्धतीनं अभ्यास करायचा तो करा, पण मी का सांगतो की हा अभ्यास CET साठी फायद्याचा व्हावा, कारण तुमच्या बोर्डचा एकदा काय क्रायटेरिया झाला, आता CET ला बोर्डचा क्रायटेरिया काय हो, CET च्या ऍडमिशन्सवर फोर्टी फाय पर्सेंटाईल pcm, पण त्या फोर्टी फाय वर नंतर परत कंपन्यांचा प्रॉब्लेम करणार आहे. मग मिनिमम क्रायटेरिया जरी क्वालिफाय केला तर CET ला चांगले मार्क्स लागतीलच आणि ते काय असेच नाही पडणार आहेत. त्याच्यासाठी एक बेस्ट तुम्हाला टेक्निक डेव्हलप करावी लागेल आणि ह्या गोष्टी त्याच्यामध्ये बसतात. ठीक आहे, परत CET चा अभ्यास कसा करायचा त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला अवेलेबल करतोय आणि तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजेत काय पाहिजेत कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, चला thank you.